आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि या बहिऱ्या आणि मुक्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज आम्ही हलगीनाद आंदोलन केलेलं आहे की जेणेकरून प्रशासनाला जाग येऊन ज्या ग्रामसेवक, गट विकास अधिकारी आणि ग्रामपंचायत सरपंच यांनी मागासवर्गीय समाजाची थट्टा केली आणि गेले सहा महिने माझ्या समाजातील माता भगिनी उघड्यावरती शौचाला बसतायत. या आंदोलनात आज पाचवा दिवस आमचे जिल्हाध्यक्ष विशालजी भोसले यांची तब्येत आता खालावत चाललेली आहे, तरीसुद्धा आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना अजून जाग आलेली नाही. अजूनही त्यांच्या लक्षात येत नाही की एवढा सेन्सिटिव्ह विषय, एवढा गंभीर विषय असताना त्याच्याकडं गट विकास अधिकारी, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीनं लक्ष दिलं नाही आणि हे लक्ष वेधण्यासाठी आज हलगीनाद आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला सीओ मॅडम लेखी स्वरूपाचं पत्र देत नाही की आम्ही हे जे तीन अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करतो, तोपर्यंत हे आमरण उपोषण आम्ही सोडणार नाही. याच्यात आमच्या एखाद्याचा जीव जरी गेला तरी सुद्धा चालेल, पण आम्ही हे आंदोलन आता मागं घेणार नाही, ही आमची भूमिका आहे. माझ्या सातारा जिल्ह्यातील तमाम मागासवर्गीय समाजातील सर्वांना मी आव्हान करतो, जर आपल्यावरती अशा पद्धतीचा कोण अन्याय करत असेल तर त्यांनी रिपब्लिकन सेनेच्या सेनेशी संपर्क करावा.
बापू विशाल भोसले यांनी त्या समाजाला जर न्याय नाही मिळाला तर त्यांनी आत्मदहनाचा देखील इशारा या प्रशासनाला दिला, त्याबद्दल काय सांगा?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, कुठल्याही परिस्थितीत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. यात आमच्यातल्या एखाद्याचा जीव जरी गेला तरी चालेल, पण आम्हाला एक उदाहरण सेट करायचे या सातारा जिल्ह्यासाठी की माझ्या मागासवर्गीय समाजावरती कोण अन्याय करेल तर आम्ही जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही आणि जशाच तसं उत्तर देण्याची भूमिका रिपब्लिकन सेनेची आहे.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. अ, मी कालच सांगितल्याप्रमाणे आमच्या विशाल भाऊंना मी आज या मूलभूत अशा विषयावर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. जिल्हा परिषदेतील भोंगळ कारभार आपण गेल्या अडीच ते तीन वर्ष प्रशासक असल्यापासून पाहतो आहे. आताच आपल्या बापूंनी सांगितलं की या बहिऱ्या सरकारला, अ, प्रशासनाला जाग आणण्यासाठी आपण हे हलगीनाद आंदोलन केलेलं आहे. याहीपेक्षा उपर जाऊन जर आमच्या आंदोलनाची दाहकता वाढवायची नसेल तर प्रशासनाने वेळीच दखल घेऊन आमच्या विशाल भाऊंचं आंदोलन हे पत्र देऊन थांबवावं, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्या संपूर्ण जिल्हा जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील. हे आंदोलन आता जनतेने हातात घेतलेलं आहे, त्यामुळं कृपया याकडे दुर्लक्ष करू नका एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
कडे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा सातारा जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या जिल्हा परिषद समोर या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात जे आमचे रिपब्लिकन सेनेचे नेते रमेश उबाळे साहेब आणि जिल्हाध्यक्ष विशाल भोसले यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन सुरू आहे, खरोखर गेंड्याच्या कातडीच्या पलीकडचं यांचं अधिकारी आहे, त्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई जर झाली नाही तर रिपब्लिकन सेना ही आंदोलन करतेच करते, पण इतर विविध संघटनांच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र करण्याचा मी या सर्व आंबेडकरी चळवळीतील अध्यक्षांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो. कारण शिरढोण तालुका कोरेगाव ही फक्त एक गोष्ट आत्ता तात्पुरती आहे की या सरकारच्या काळा काळामध्ये अनेक आपल्या मागासवर्गीयावरून अन्याय झालेले आहेत, मागासवर्गीयांच्या अडीअडचणीकडे गांभीर्याने अधिकारी लक्ष देत नाहीत आणि त्या गोष्टीसाठी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन तीव्र करणार असं रमेश उबाळे साहेबांच्या आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष यांना मी माझ्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहे. जय भीम, जय संविधान.